बॉलिवूडची धगधग गर्ल म्हणजे अभिनेत्री madhuri dixit. आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत या धगधग गर्लने प्रेक्षकांचं मन जिंकले. मात्र करिअरमध्ये टॉपवर असतानाच अचानक अमेरिकेत स्थित असणाऱ्या सर्जन dr shriram nene यांच्याशी लग्न करून माधुरी अमेरिकेला निघून गेली. पण या दोघांची लव्ह स्टोरी नेमकी कशी सुरू झाली, जाणून घेऊया आजच्या प्रेमाची गोष्टमध्ये. लॉस एंजलिसमध्ये भावाने दिलेल्या एका पार्टीत माधुरीची अचानक shriram nene यांच्याशी भेट झाली. तर तेव्हा दोघेही पहिल्याच भेटीत एकमेकांचे मित्र झाले. पण जेव्हा माधुरी श्रीराम यांना भेटली तेव्हा ती सुपरस्टार असल्याचं त्यांना अजिबात माहीत नव्हतं. हिंदी चित्रपटांमध्ये काम करणारी सुपरस्टार माधुरी ही ओळख त्यांच्यापर्यंत पोहोचली नव्हती आणि हीच गोष्ट माधुरीला अधिक आवडली. पहिल्या भेटीत दोघे एकमेकांचे चांगले मित्र झाले आणि त्यानंतर डॉक्टर नेनेंनी बाईक राईडला येणार का असं माधुरीला विचारलं आणि माधुरीने पण होकार दिला. याच बाईक राईड दरम्यान दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले
तूच माई वाट पुढार, फुलातून जाई परागाची राई बेलगुनी
आणि त्यांची मैत्री प्रेमात बदलली. यानंतर काही काळासाठी दोघांनी एकमेकांना डेट केल्यावर लग्न करण्याचा निर्णय घेतला. 17 ऑक्टोबर 1999 साली या दोघांनी लग्नगाठ बांधली.
जीना साथीना या साथीना.
माधुरी आणि श्रीराम यांची ही हटके लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.